रामकृष्ण हरी. श्री समर्थ रामदास स्वामींच्या दासबोधांमधील दशक दुसरा आपण पाहणार आहोत. दासबोधातील दशक दुसरा मूर्ख लक्षणाचा हा जो संवाद आहे, मूर्ख कसा ओळखावा आणि आपल्या अंगात जर असे मूर्खपणाचे गुण असतील तर ते दूर करावेत, हे सांगणारा हा समास आहे. श्रीमद दासबोध दशक दुसरा मूर्ख लक्षणाचा समास पहिला मूर्ख लक्षण. श्रीराम. ओम नमोजी गजानना एकदंता त्रिनयना कृपादृष्टी भक्तजना अवलोकावे. तुझ नमो वेदमाते श्री शारदे ब्रह्मसुते अंतरी वसे कृपावंते स्फूर्तिरूपे. वंदून सद्गुरु चरण करुण रघुनाथ स्मरण त्यागार्थ मूर्ख लक्षण बोली जेल. समर्थ रामदास स्वामी सुरुवातीला गजाननाचं गणपतीचं वंदन करतात आणि वेदमातेचं शारदेचं देखील वंदन करतात, सद्गुरूंचं वंदन करतात, रघुनाथाचं म्हणजे रामाचं स्मरण करून ते आपल्याला आता मूर्ख लक्षणं सांगतायत, ते आपण त्यागावे. त्यागार्थ मूर्ख लक्षणं बोली जेल. आपल्याला मूर्ख लक्षण कशाकरता सांगितले समर्थ रामदास स्वामींनी? त्यागार्थ सांगितलेले आहेत, त्यामुळे त्या लक्षणांचा आपण त्याग करायचा आहे. समर्थ रामदास स्वामी काय म्हणतात? एक मूर्ख एक पढत मूर्ख उभय लक्षणी कौतुक श्रोती सादर विवेक केला पाहिजे. म्हणजे मूर्खांचे दोन प्रकार आहेत, काही मूर्ख तर काही पढत मूर्ख आहेत, म्हणजे शिकले सवरलेले मूर्ख, त्यांच्याविषयी देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कौतुक म्हणून मी दोन्हींचे वर्णन करणार आहे, श्रोत्यांनी नीट ऐकून त्यावरती विचार करावा. पढत मूर्खांचे लक्षण पुढीले समासी निरूपण सावध होऊनी विचक्षण परिसोत पुढे. पढत मूर्खांची लक्षणे पुढे एका समासात सांगितलेली आहेत, ती त्यावेळी सुज्ञ श्रोत्यांनी सावधपणे ऐकावी. आता प्रस्तुत विचार लक्षणे सांगता अपार परी काही एक तत्पर होऊनी ऐका. मूर्खांची लक्षणं सांगायची झाली तर ती अपार आहेत, पण या समासामध्ये मी काहीच लक्षणं सांगितलेली आहेत, ती श्रोत्यांनी तत्पर होऊन ऐकावी. जे प्रपंचिक जन जयास नाही आत्मज्ञान जे केवळ अज्ञान त्यांची लक्षणे. जे केवळ प्रापंचिक लोक आहेत, ज्यांना आत्मज्ञान नाही, अशा केवळ अज्ञानी लोकांची मूर्खांची लक्षणं ऐका. जन्मला जयांचे उदरी तयासी जो विरोध करी सखी म्हणिली अंतुरी तो एक मूर्ख. म्हणजे ज्या आईबापांच्या पोटी आपण जन्मलो आहोत त्यांच्याशी आपण विरोध करतो आणि केवळ पत्नीला मैत्रीण समजतो तो मूर्ख समजावा. मांडुनी सर्व ही गोत स्त्री आधेन जीवित सांगे अंतरीची मात तो एक मूर्ख. सर्व नातेवाईकांना सोडून जो केवळ स्त्रीच्या अधीन होऊन तिलाच आपले गुपित सांगत राहतो, तिलाच सर्वस्व मानतो, म्हणजे पत्नीच्या अधीन राहतो, तो एक मूर्ख माणूस आहे, असं समर्थ रामदास स्वामी सांगतात.
समर्थ रामदास स्वामी पुढे काय सांगतात? परस्त्रीशी प्रेमाधरी श्वसुरगृही वास करी कुळेवीन कन्यावरी तो एक मूर्ख. म्हणजे जो परस्त्रीवरती प्रेम करतो, सासूरवाडीला जाऊन राहतो किंवा कुळशिलाचा विचार न करता लग्न करताना त्या मुलीचा स्वभावाचा, कुळाचा, तिच्या वागण्या बोलण्याचा विचार न करता लग्न करतो, कोणत्याही मुलीशी विवाह करतो, तो एक मूर्ख आहे असं समर्थ रामदास स्वामी सांगतात. समर्थ रामदास स्वामी पुढे म्हणतात, समर्थावरी अहंता अंतरी मानी समता सामर्थ्येवीन करी सत्ता तो एक मूर्ख. म्हणजे जो आपल्यापेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या माणसासमोर अहंकाराने वागतो, मनात स्वतःला त्यांच्या बरोबरीचे मानतो, अंगी सामर्थ्य नसता लोकांवरती सत्ता गाजवण्याचा प्रयत्न करतो, तो मूर्ख माणूस आहे. ते मूर्खपणाचं लक्षण आहे असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. आपली आपण करी स्तुती स्वदेशी भोगी विपत्ती सांगे वडिलांची कीर्ती तो एक मूर्ख. मूर्खपणाचं पुढचं लक्षण सांगताना समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जो स्वतःच आपली स्तुती करतो, जो आपल्या देशात असूनही विपत्ती भोगतो आणि पूर्वजांची, बापदाद्यांची, वाडवडिलांची कीर्ती सांगत फिरतो, तो मूर्ख समजावा. ते एक मूर्खाचं लक्षण आहे. अकारण हास्य करी विवेक सांगता न धरी जो बहुतांचा वैरी तो एक मूर्ख. कारण नसताना जो उगीचच हसत सुटतो, विवेक शिकू गेले त्याचे ग्रहण करीत नाही, चांगलं सांगायला गेले तर ऐकत नाही, अनेकांशी वैर धरतो, तो मूर्ख असतो. आपुली धरून या दुरी पराव्यासी करी मित्री परन्यून बोले रात्री तो एक मूर्ख. स्वकीयांना दूर लोटून जो परकीयांशी मैत्री करतो, उठता बसता जो दुसऱ्यांची निंदा करतो, तो एक मूर्ख होय. बहु जागते जन तयामध्ये करी शयन परस्थळी बहुभोजन करी तो एक मूर्ख. म्हणजे अनेक लोक जागत बसले असता त्यांच्यामध्ये हा एकटाच खुशाल झोपला किंवा जो दुसऱ्याच्या घरी पाहुणा म्हणून गेला असता खादाडासारखा खूप जेवतो, अति जेवतो, तो मूर्ख आहे. ते मूर्खपणाचं लक्षण आहे. या गोष्टी टाळल्या पाहिजेत. मान अथवा अपमान स्वये करी परिच्छिन्न सप्तवेसनी जयाचे मन तो एक मूर्ख. आपला मान अथवा अपमान जो स्वतःच उघड करीत सांगत फिरतो किंवा ज्याचे मन सात प्रकारच्या व्यसनांमध्ये, व्यसनाधीनतेमध्ये रमलेले असते, तो मूर्ख समजावा. सात व्यसन म्हणजे कोणते आहेत? सप्तव्यसन कोणते आहेत? द्यूत म्हणजे जुगार, वैश्यागमन, चोरी, चहाडी, परदारारमण म्हणजे परस्त्री रमण, लघुपक्षी क्रीडा आणि नायकिनीचे गायन. धरून परावी आस प्रयत्न सांडी सावकास निसुगाईचा संतोष मानी तो एक मूर्ख. याचा अर्थ काय? जो दुसऱ्यावरती भरोसा ठेवतो, स्वतःचे प्रयत्न करणं हळूहळू सोडून देतो, आळशी बनतो आणि बसून राहतो, त्यातच संतोष मानतो, तो मूर्ख आहे. असं करू नये, हे मूर्खपणाचं लक्षण आहे.
घरी विवेक उमजे आणि सभेमध्ये लाजे, शब्द बोलता निर्बुजे तो एक मूर्ख. म्हणजे घरी फार ज्ञान सांगतो पण सभेत बोलताना लाजतो, शब्द न शब्द बोलताना घाबरतो, हा एक मूर्ख आहे. हे मूर्खपणाचं लक्षण आहे. आपण सभेमध्ये स्पष्ट, व्यावहारिक आणि योग्य अशीच भूमिका मांडली पाहिजे चार चौघामध्ये. सभेमध्ये म्हणजे चार चौघामध्ये, असं समर्थ रामदास स्वामी सांगतायत. आपणाहून जो श्रेष्ठ तयासी अतिनिकट, शिकवेणेचा मानी वीट तो एक मूर्ख. म्हणजे काय, आपल्यापेक्षा जे श्रेष्ठ आहेत, मोठे आहेत, त्यांच्याशी फाजील सलगी करतो, अतिजवळीक करतो आणि कुणी काही चांगले शिकू लागले तर त्या सांगण्याचाही वीट मानतो, ऐकत नाही, असा मूर्खच माणूस समजावा. हे मूर्खाचं लक्षण आहे. नायके त्यासी शिकवी, वडिलांसी जाणीव दावी, जो आरजास गोवी तो एक मूर्ख. जो आपले ऐकत नाही त्यांना शिकवत फिरतो, मोठ्या माणसांसमोर शहाणपणा दाखवतो, वडिलांना कमीपणा आणतो, घरच्यांना कमीपणा आणतो, असा माणूस मूर्ख असतो, असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. एकाएकी एकसरा जाला विषयी निलाजिरा, मर्यादा सांडुनी सैरा वर्ते तो एक मूर्ख. म्हणजे जो अचानक एकाएकीच कामवासनेपायी निर्लज्ज बनतो आणि मर्यादा सोडून वागू लागतो तो माणूस मूर्खच असतो, असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. औषध न घे असोन वेथा, न करी सर्वथा, न मिळे अलिया पदार्था तो एक मूर्ख. म्हणजे जो रोग असून, माहिती असून देखील औषध घेत नाही, वैद्यांनी दिलेलं औषध घेत नाही आणि अजिबात पथ्यपाणी पाळत नाही आणि प्राप्त पदार्थांमध्ये संतोष मानित नाही, असा माणूस मूर्ख आहे. संगे विना विदेश करी, ओळखी विन संग धरी, उडी घाली महापुरी तो एक मूर्ख. म्हणजे सोबत असल्याशिवाय जो विदेशात जातो, परदेशात जातो, अनोळखी माणसांशी संगत करतो किंवा जो एकाएकीच महापुरात न विचार करता उडी मारतो तो माणूस मूर्ख समजावा. आपणास जेथे मान तेथे अखंड करी गमन, रक्षू नेणे मानाभिमान तो एक मूर्ख. जो जिथे आपल्याला मान मिळतो तिथे विनाकारण मान मिळण्यासाठीच वारंवार जात राहतो, तिथे त्याचा हळूहळू अपमान सुरू होऊन जातो. आपला मान कसा राखावा हे ज्याला कळत नाही तो एक मूर्ख माणूस आहे, असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. सेवक झाला लक्ष्मीवंत तयाचा होय अंकित, सर्व काळ दुश्चित्त तो एक मूर्ख. आपलाच नोकर व्यवहाराने अथवा त्याच्या गुणवत्तेने जर श्रीमंत झाला असता, आपण तिथे अंकित होऊन राहिलो असता, आपला तो मूर्खपणा ठरतो. आणि ज्याचे चित्त सदा सर्व काळ अस्थिर असते, धरसोडीची वागणूक असते, तो देखील मूर्खच असतो. विचार न करिता कारण दंड करी अपराधे बीन, स्वल्पासाठी जो कृपण तो एक मूर्ख. म्हणजे कारणांचा विचार न करता जो अपराध केला जातो आणि सत्ता हाती असल्यानंतर विनाकारण अपराधाशिवाय पुढच्या व्यक्तीला दंड करीत फिरतो, किंवा जो थोडक्यासाठी कंजूष बनतो, थोड्या गोष्टींसाठी हात आखडता घेतो, तो मूर्ख समजावा, असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात.
देवलंड पितृलंड शक्तिवीण करी तोड, ज्याचे मुखी भंड उष भंड तो एक मूर्ख. म्हणजे काय, जो देवाची अगर वडील माणसांची पर्वा करीत नाही, स्वतः अशक्त असून, स्वतःमध्ये सामर्थ्य कमी असून शिवीगाळ करीत फिरतो, कोणावरही तोंड सोडून अर्वाच्य शब्द बोलतो, तो मूर्खच माणूस आहे असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. घरच्यावरी खाय दाढा बाहेरी दीन बापुडा, ऐसा जो की वेड मुढा तो एक मूर्ख. म्हणजे काय, घरच्या लोकांशी रागाने वागतो, त्यांना टाकून बोलतो आणि बाहेरच्या लोकांसमोर जो दीनपणे नमून खाली वाकून राहतो असा जो कोणी आहे तो माणूस वेडा आणि अज्ञानी असतो, तो मूर्खच असतो असं समर्थ रामदास स्वामी सांगतात. नीच यातीसी सांगात परांगणेसी एकांत, मार्गे जाई खात खात तो एक मूर्ख. म्हणजे जो वाईट लोकांसोबत राहतो, परस्त्रीशी सोबत करतो आणि वाटेनी जाताना प्रवासामध्ये खात खात जातो, म्हणजे अर्धे लक्ष प्रवासात आणि अर्धे लक्ष खाण्यामध्ये ठेवतो, असा देखील माणूस मूर्खच असतो असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. स्वयेणेने परोपकार उपकाराचा अनुपकार, करी थोडे बोले फार तो एक मूर्ख. म्हणजे स्वतः तर परोपकार करीतच नाही, कुणी उपकार केला तर त्याची फेड अपकाराने करतो, म्हणजे कृतज्ञतेने करतो, करतो थोडेसेच पण बोलतो फार, असा माणूस देखील मूर्ख असतो असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. तपीळ खादाड आळसी कुश्चिळ कुटीळ मानसी, धारिष्ट नाही जयापासी तो एक मूर्ख. म्हणजे जो माणूस तापट आहे, खादाड आहे, आळशी आहे, दुराचारी आहे आणि मनातून अत्यंत दुष्ट कुटील आहे आणि ज्याच्यापाशी जरासं देखील धैर्य नाही, म्हणजे धीर धरवला जात नाही, असा माणूस मूर्ख असतो, अशाशी संगत करू नये असं समर्थ रामदास स्वामी सांगतात. विद्या वैभव ना धन पुरुषार्थ सामर्थ्य ना मान, कोरडाच वाहे अभिमान तो एक मूर्ख. म्हणजे स्वतःजवळ विद्याही नाही, वैभवही नाही, धनही नाही किंवा कुठल्या प्रकारचा पुरुषार्थ देखील नाही, सामर्थ्य देखील नाही आणि मान देखील नाही, असा जो कोरडा ठाक माणूस आहे आणि कोरडा ठाक असूनही वृथा स्वतःचा अभिमान बाळगतो, स्वतःलाच मोठं समजतो, असा माणूस मूर्ख असतो असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. लंडी लटिका लाबाड कुकर्मी कुटीळ निचाड, निद्रा जयाची वाढ तो एक मूर्ख. म्हणजे उर्मट, खोटा, लबाड, वाईट कृत्य करणारा, कुटील, नामर्द आणि जो फार काळ झोपून राहतो, ज्याचा दिवसचा दिवस झोपेतच जातो, असा माणूस मूर्ख असतो असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. उंची जाऊन वस्त्र नेसे, चौबारा बाहेरी बैसे, सर्व काळ नग्न दिसे तो एक मूर्ख. म्हणजे उंच ठिकाणी जाऊन, म्हणजे सर्वासमोर जो दिसल अशा ठिकाणी वस्त्र नेसतो, कपडे घालतो, असा माणूस मूर्ख आहे. शौचादी क्रिया जो चव्हाट्यावर करतो आणि सर्व काळ जवळजवळ वस्त्रहीनच असतो, असा माणूस मूर्ख समजावा असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात.
दंतचक्षु आणि घ्राण, पाणी वसन आणि चरण, सर्व काळ जयाचे मळीन तो एक मूर्ख. जो दात स्वच्छ ठेवीत नाहीत, डोळे स्वच्छ ठेवीत नाहीत, नाक, हातपाय, कपडे इत्यादी सदा सर्व काळ अत्यंत मलिन असतात, असा माणूस मूर्ख असतो असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. वैधृती आणि वितिपात नाना कुमुहूर्ते जात, अपशकुने करी घात तो एक मूर्ख. जो परगावी जाताना, प्रवासाला निघताना वैधृती, व्यतिपात इत्यादी विविध कुमुहूर्तावरती प्रयाण करतो, एवढेच नाही तर जो दुसऱ्याला अपशकून करून त्यांचाही घात करतो असा माणूस मूर्ख असतो असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. क्रोधे अपमाने कुबुद्धी, आपणास आपण वधी, जयास नाही दृढ बुद्धी तो एक मूर्ख. जो कोणी अपमान केला म्हणून संतापून जातो आणि आत्महत्या करतो किंवा किंवा बेताल वागायला लागतो, जसे ज्याला दृढ अशी बुद्धी नाही तो माणूस मूर्खच असतो असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. कारण प्रत्येक कृतीची, प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ असते, योग्य काळ असतो आणि हे माणसाला समजायलाच पाहिजे असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. जीवलगास परमखेदी, सुखाचा शब्द तोही नेदी, नीच जनास वंदी तो एक मूर्ख. म्हणजे आपल्या जीवलग माणसांना दुःख देतो, कधी त्यांना सुखाचा शब्द ऐकवत नाही आणि वाईट प्रवृत्तीचे जे लोक आहेत, हलकट लोक जे आहेत त्यांना मात्र वंदन करीत फिरतो. म्हणजे घरच्यांचा काळ आणि बाहेरच्यांचा प्रतिपाळ असा जो माणूस असतो तो मूर्ख असतो असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. पुत्र कळत्र आणि दारा, इतुकाची मानुया थारा, विसरोन गेला ईश्वरा तो एक मूर्ख. म्हणजे आपला मुलगा, आपलं कुटुंब, आपली पत्नी हाच आपला आधार आहे असं समजून जो देवाला विसरून जातो तो मूर्ख असतो असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. जैसे जैसे करावे तैसे तैसे पावावे, हे जयास नेणवे तो एक मूर्ख. म्हणजे आपण जसं कर्म करतो तसं आपल्याला फळ मिळत असतो हे ज्याला कळत नाही तो माणूस मूर्ख समजावा. आपले कर्म सुधारले तर आपलं भाग्य सुधारतं हे ज्याला माहिती नाही तो माणूस मूर्ख समजावा असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. पुरुषाचेनी अष्टगुणे, स्त्रियास ईश्वरी देणे, ऐशा केला बहुत जने तो एक मूर्ख. पुरुषांना काय वाटतं की स्त्रियांना काही समजत नाही, परंतु स्त्रिया पुरुषांपेक्षाही हुशार असतात. त्या पुरुषांचं वाकडं पाऊल सहज ओळखतात आणि त्यानुसार त्यांना दूर ठेवतात. ऐशा केल्या बहुत जेणे तो एक मूर्ख. जो ह्या गोष्टी जाणत नाही तो माणूस मूर्ख समजावा. दुर्जनाचेनी बोले, मर्यादा सांडून चाले, दिवसा झाकिले डोळे तो एक मूर्ख. म्हणजे दुर्जनांच्या, दुष्टांच्या, वाईट लोकांच्या संगतीत राहतो, मर्यादा सोडून वागतो आणि दिवसाही डोळे झाकून घेतो. समोर चूक घडत आहे, वाईट घडत आहे, बरोबर घडत नाही हे माहिती असूनही डोळे झाकून घेतो. ज्ञान असूनही मुद्दाम अज्ञानासारखा वागतो, असा माणूस मूर्ख आहे असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात.
देवद्रोही गुरुद्रोही मातृद्रोही पितृद्रोही ब्रह्मद्रोही स्वामीद्रोही तो एक मूर्ख. म्हणजे जो देवाशी द्रोह करतो, जो गुरुशी द्रोह करतो, जो आईवडिलांशी नीट वागत नाही, जो ब्रह्मद्रोही आहे, साधू संतांशी नीट वागत नाही, जो स्वामीद्रोही आहे, जो आपल्या मालकाशी सुद्धा द्रोह करतो, असा माणूस मूर्ख असतो असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. परपिडेचे मानी सुख, परसंतोषाचे मानी दुःख, गेले वस्तूचा शोक करी तो एक मूर्ख. म्हणजे काय, लोकांना दुःख झालेले पाहून जो आनंदी होतो, लोकांना आनंद झाला असता जो दुःखी होतो, आणि जो हरवलेल्या वस्तूंसाठी, जो सोडून गेलेला आहे त्या गोष्टीसाठी शोक करीत फिरतो, तो माणूस मूर्ख असतो असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. आदरेवीण बोलणे, न पुसता साक्ष देणे, निंद्य वस्तू अंगीकारणे तो एक मूर्ख. याचा अर्थ काय की आदर न देता पुढच्या व्यक्तीशी बोलणारा, न विचारताच साक्ष देणारा, अनिंद्य वस्तू निंद्य वस्तू अंगीकारणा म्हणजे वाईट वस्तू अंगीकारणारा जो असतो तो माणूस मूर्ख जाणावा असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. तुक तोडून बोले, मार्ग सांडून चाले, कुकर्मी मित्र केले तो एक मूर्ख. म्हणजे महत्त्व सोडून जो वायफळ बडबड करीत फिरतो, उत्तम मार्ग सोडून जो आडमार्गाने जातो आणि वाईट कर्म करणाऱ्यांशी जो मैत्री करतो तो माणूस मूर्ख होय असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. पथ्य राखो नेणे कदा, विनोद करी सर्वदा, हसता खिजे पेटे द्वंद्वा तो एक मूर्ख. याचा अर्थ असा आहे, जो आपली पत कशी राखावी हे जाणत नाही, सदा सर्व काळ चेष्टा मस्करी करीत राहतो, विनोद करीत राहतो, त्याला कोणी हसले नाही तर मात्र चिडायला सुरुवात करतो, भांडायला लागतो, तो माणूस मूर्ख असतो असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. होड घाली अवघड, काजेवीण करी बडबड, बोलोची नेणे मुख जड तो एक मूर्ख. म्हणजे जो अवघड पैजा मारतो, जो कामाशिवाय उगीच बडबड करीत फिरतो किंवा जो आवश्यकता असूनही बोलत नाही, असा माणूस मूर्ख समजावा असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. वस्त्रशास्त्र दोन्ही नसे, उंचे स्थळी जाऊन बैसे, जो गोत्रजास विश्वासे तो एक मूर्ख. म्हणजे स्वतःजवळ चांगली वस्त्रे किंवा उत्तम विद्या वगैरे काहीच योग्यता नसताना जो उच्चासनावर जाऊन बसतो आणि जो भाऊबंदावर विश्वास ठेवून व्यवहार करीत राहतो, म्हणजे जो दुसऱ्यावरती विश्वास ठेवून कार्य करीत राहतो तो माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. तस्करासी ओळखी सांगे, देखिली वस्तू तेची मागे, आपले अनहित करी रागे तो एक मूर्ख. याचा अर्थ काय, तस्कर म्हणजे चोर. जो चोराला आपली स्वतःची माहिती देतो, जी वस्तू दिसेल ती मागत फिरतो अथवा रागारागाने स्वतःचेच अनहित करतो, तो माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. हीन जनांसी बरोबरी, बोल बोले सरोत्तरी, वामहस्ते प्राशन करी तो एक मूर्ख. म्हणजे जो वाईट लोकांशी बरोबरी करतो, उत्तरास प्रत्युत्तर देत राहतो, उलट बोलत राहतो, आणि उत्तरास उत्तर देतो म्हणजे उलटून बोलत राहतो आणि डाव्या हाताने जेवण करतो, भोजन प्राशन करतो, तो माणूस मूर्ख जाणावा असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. समर्थांसी मत्सर धरी अलभ्य वस्तूचा हेवा करी घरीचा घरी करी चोरी तो एक मूर्ख. म्हणजे मोठ्या लोकांचा, सामर्थ्यवंत लोकांचा विनाकारण मत्सर करणारा, अलभ्य वस्तू ज्या मिळणारच नाही त्यांचा हेवा करणारा आणि आपल्या स्वतःच्याच घरी चोरी करणारा माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. सांडूनिया जगदीशा मनुष्याचा मानी भरवसा सार्थके वीण वेची वैसा तो एक मूर्ख. म्हणजे काय, ईश्वरास सोडून जो मनुष्याचा भरोसा करतो आणि मनुष्य जीवनाचे सार्थक न करता आयुष्य वाया घालवतो, परमेश्वराच्या भक्तीविना जो आयुष्य वाया घालवतो, देवाचं नाव घेत नाही, अशा माणसाला समर्थ रामदास स्वामी मूर्ख म्हणत आहेत. संसार दुःखाचे गुणे देवास गाळी देणे मैत्राचे बोले उणे तो एक मूर्ख. म्हणजे संसारात भोगाव्या लागणाऱ्या दुःखामुळे जो देवाला शिव्या द्यायला लागतो, आपल्या मित्रांचे दोष जो लोकांमध्ये उघड करायला लागतो, उघड करून सांगायला लागतो, असा माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. अल्प अन्याय क्षमा न करी सर्व काळ धारकी धरी जो विश्वासघात करी तो एक मूर्ख. म्हणजे कोणी लहानसहान अपराध केला तर तो त्याला क्षमा करीत नाही, त्या व्यक्ती सारखे धारेवर धरतो आणि जो विश्वासघात करीत फिरतो तो माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. समर्थाचे मनीचे तुटे जयाचेनी सभा विटे क्षणावरा क्षणा पालटे तो एक मूर्ख. म्हणजे जो श्रेष्ठ व्यक्तींच्या मनातून उतरतो, मोठ्या लोकांच्या मनातून उतरतो, सभा ज्याला विटते, कंटाळते, जो क्षणात चांगला आणि क्षणात वाईट असतो, वागण्यामध्ये अस्थिर असतो, असा माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. बहुता दिवसांचे सेवक त्यागून ठेवी आणिक ज्याची सभा निर्णायक तो एक मूर्ख. म्हणजे कित्येक दिवसांचे जुने सेवक काढून टाकतो आणि नवीन ठेवतो आणि त्या नवीन सेवकांवरती भरोसा करायला लागतो आणि ज्याच्या सभेला कोणी योग्य नेताच नसतो, मार्गदर्शकच नसतो, असा माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. अनितीने द्रव्य जोडी धर्मनीती न्याय सोडी संगतीचे मनुष्य तोडी तो एक मूर्ख. म्हणजे जो मनुष्य अनितीने वाईट मार्गाने संपत्ती मिळवतो, धर्म नीती न्याय यांची पर्वा करीत नाही, आपल्या चांगल्या सहकाऱ्यांना दुखावतो, हितचिंतकांना दुखावतो, असा माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. घरी असोन सुंदरी जो सदांचा परद्वारी बहुतांचे उच्चिष्ट अंगीकारी तो एक मूर्ख. म्हणजे घरी स्वतःची सुंदर पत्नी आहे तरी पण परस्त्रीच्या नादी लागलेला आहे आणि जो अनेकांचे उष्टे खातो असा माणूस मूर्ख आहे असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात.
आपुले अर्थ दुसऱ्यापाशी आणि दुसऱ्याचे अभियाळासी, पर्वत करी हिनासी तो एक मूर्ख. म्हणजे आपले पैसे दुसऱ्याजवळ ठेवतो, दुसऱ्याच्या पैशाची अभिलाषा धरतो आणि वाईट लोकांसोबत देण्याघेण्याचा व्यवहार करीत फिरतो, असा माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. अतीताचा अंत पाहे, कुग्रामामध्ये राहे, सर्व काळ चिंता वाहे तो एक. म्हणजे जो अतिथीला पाहुण्यांना त्रास देतो, कुग्रामात म्हणजे वाईट लोकांची वस्ती अशा ठिकाणी राहतो आणि सदा सर्व काळ चिंताच करीत फिरतो, असा माणूस मूर्ख समजावा असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. दोघे बोलत असती जेथे, तिसरा जाऊन बैसे तेथे, डोई खाजवी दोही हाते तो एक मूर्ख. म्हणजे दोन व्यक्ती काही खाजगी वैयक्तिक बोलत असताना हा तिसरा विनाकारणच त्यांच्यामध्ये जाऊन बसतो आणि दोन्ही हाताने डोके खाजवायला लागतो, म्हणजे त्यांना त्रास देऊ लागतो, असा माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. उदकामध्ये सांडी गुरळी, पाये पाये कांडोळी, सेवा करी हीन कुळी तो एक मूर्ख. म्हणजे स्वच्छ पाण्यामध्ये चूळ टाकतो, पायानी पाय खाजवतो आणि वाईट लोकांची सेवा करतो, असा माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. स्त्री बाळका सलगी देणे, पिशाच्या सन्निध बैसणे, मर्यादेविन पाळी सुणे तो एक मूर्ख. म्हणजे स्त्रिया व मुले यांच्यात उगीचच मिसळतो, पिशाच्या जवळ म्हणजे वाईट लोकांजवळ जाऊन बसतो, कुत्रे पाळतो पण त्या कुत्र्याला शिस्त लावित नाही, असा माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. परस्त्रीसी कळह करी, मुकी वस्तू निघाते भारी, मूर्खांची संगत धरी तो एक मूर्ख. म्हणजे जो परस्त्रीशी भांडतो, मुक्या जनावरांना शस्त्राने मारतो आणि मूर्ख लोकांची संगत करतो तो माणूस देखील मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. कळह पाहत उभा राहे, तोडविना कौतुक पाहे, खरे असता खोटे साहे तो एक मूर्ख. म्हणजे जो भांडण तंटा नुसता पाहत उभा राहतो, तो सोडवण्याचा प्रयत्न करीत नाहीत, उलट कौतुकाने आनंदाने ते पाहत राहतो आणि जे खरे असते ते सोडून खोटे सहन करीत राहतो, असा माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. लक्ष्मी आलियावरी जो मागील ओळखी न धरी, देवी ब्राह्मणी सत्ता करी तो एक मूर्ख. म्हणजे पैसे आले, संपत्ती प्राप्त झाली म्हणजे जुनी ओळख ठेवत नाही, देवा ब्राह्मणांवरती साधू संतांवरती सत्ता गाजवायला सुरुवात करतो, असा माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. आपले काज होय तवरी, बहुसाल नम्रता धरी, पुढिलांचे कार्य न करी तो एक मूर्ख. म्हणजे जोपर्यंत स्वतःची गरज असते तोपर्यंत इतरांशी नम्रतेने वागतो आणि नंतर मात्र कुणाच्याही उपयोगी पडत नाही, असा माणूस मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. अक्षरे गाळून वाची, काते घाली पदरची, निघा न करी पुस्तकाची तो एक मूर्ख. म्हणजे जो वाचताना अक्षरे गाळतो किंवा पदरची स्वतःची घालून वाचायला लागतो, पुस्तकात असलेल्या गोष्टी व्यतिरिक्त दुसऱ्याच गोष्टी सांगायला लागतो, जो पुस्तकाची निगा राखत नाही असा माणूस मूर्खच असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात.
आपण वाचिना कधी कोणास वाचावया नेदी, बांधून ठेवी बंदी तो एक मूर्ख. म्हणजे जो आपण कधी ग्रंथ वाचत नाही किंवा दुसऱ्या कुणालाही वाचायला देत नाही, बासनात बांधून ठेवतो, असा माणूस देखील मूर्ख असतो असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. ऐसी हे मूर्ख लक्षणे श्रवणे चातुर्य बाणे, चित्त देऊन या शहाणे ऐकती सदा. अशी ही मूर्ख लक्षणे अपार आहेत, भरपूर आहेत. यांचे लक्षपूर्वक श्रवण केल्याने अंगी चातुर्य बाणावते, चतुरता येते. म्हणून शहाणे लोक नेहमी एकाग्र मनाने यांचं श्रवण करतात, या गोष्टी अवलोकन करतात. लक्षणे अपार असती परी काही एक येथामती, त्यागार्थ बोलिले श्रोती क्षमा केली पाहिजे. मूर्खांची लक्षणे अपार आहेत, परंतु त्यातील काही यथामती वर्णन केली आहेत, तरी श्रोत्यांनी कुठे चूक झाली असता क्षमा करावी असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. उत्तम लक्षणे घ्यावी, मूर्ख लक्षणे त्यागावी, पुढिले समासी आघवी निरोपिली. मूर्ख लक्षणांचा त्याग करून उत्तम लक्षणे घ्यावीत, यासाठी पुढील समासामध्ये मी त्या सर्व उत्तम लक्षणांचं वर्णन करणार आहे असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. म्हणजे जशी मूर्खांची लक्षणे तशी उत्तम माणसांची देखील लक्षणे, उत्तम लक्षणे देखील आहेत, ती लक्षणे पुढच्या समासात आहेत असं समर्थ रामदास स्वामी सांगतायत. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे मूर्ख लक्षण नाम समास पहिला. अशा प्रकारे दासबोधातील गुरु शिष्य संवादातील मूर्ख लक्षण नाम समास समाप्त झाला. जय जय रघुवीर समर्थ. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.